मी पद्माकर वडवी माजी मंत्री आणि आदिवासी नेता आहे मी मी खास करून या विषयावर बोलणार आहे की मी एक व्हिडिओ बघितला त्याच्यामध्ये ॲडव्होकेट गुणवंत सदावर्ते हा जे ज्येष्ठ आणि हुशार वकील आहे याने कुठेतरी ब जालना जिल्ह्यात का काय बंजारा समाजाच्या उपोषणाला भेट दिली आणि तिथं जाहीर केलं की बंजारा समाज एस टीमध्ये मध्ये आहे अशा प्रकारे एखाद्या हो, ज्येष्ठ वकीलने लोकांची दिशाभूल करणे सरकारची दिशाभूल करणे राज्याचीच दिशाभूल करणं अतिशय चुकीची गोष्ट आहे आता मराठा आरक्षणाच्या विषयामध्ये जे हैदराबाद गॅजेटियरच्या हैदराबाद गॅजेटियरच्या आधारे मराठ्यांना जातीचे दाखल देण्याच्या बाबतीमध्ये जे काही गॅजेट काढलं त्याला गुणवत्ता सदाबत्रांनी सल, सल, विरोध केला आणि त्याच गॅजेटियरचा आधार घेऊन बंधारा समाजाला एसटीचे दाखले मिळतील आदिवासी दाखले देतील हा दोन विरोधावास आहे बघा मी आपल्याला सांगू इच्छितो की अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये जो धनगर समाज भटक्या जमातीमध्ये आहे त्यांनी सरकारकडे मागण्या केल्या सरकारवर दबाव आणला राजकीय दबाव आणले आंदोलनं केले धनगर समाजच्या काही संघटना हायकोर्टमध्ये आले मुंबई हायकोर्टामध्ये बरेच दिवस केस चालले जवळजवळ आठ दहा वर्षे केसेस चालल्या काय झालं त्या केसेसमध्ये मी आम्ही स्वतः सहभागी झालो इंटरव्हेन्शन आदिवासी हक्कसरोप समिती आणि धनगर समाज हा आदिवासीचे निकष पूर्ण करू शकत नाही हे हायकोर्टाने निर्णय दिला दोन हजार चोवीसला आणि तोच निर्णय सुप्रीम कोर्टाने कन्फर्म केलेला आहे बघा मग बग त्यावेळेस सदावर ते हायकोर्टामध्ये वकील करत नव्हते का जे आज बंजारा समाज भटके जमातीवाले आदिवासींच्या सवलती मागत आहेत दर्जा मागत आहेत तसं धनगर समाजातून मागत होतं ना त्याला हायकोर्टात सुप्रीम कोर्टात कोणत्या प्रकारे निर्णय त्यांना मिळाला नाही किंवा सरकार त्यांना देऊ शकत नाही मुळात आदिवासी जमातींचा जो दर्जा देणं किंवा तशा प्रकारचा जे समावेश करणं असेल काढणं असेल ह्या सर्व गोष्टी संविधानिक बाबी आहेत कायदेशीर बाबी आहेत कायदेशीर बाबी पूर्तता न करता गुणवंत सदावर त्याला एस टी जमातीमध्ये बंजार समाजचा समावेश करू असं जाहीर करण्याचा अधिकार कोण दिला मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे का तर हे चुकीचं आहे मला असं वाटतं की गुणवंत सदावर ते सोयीची भूमिका घेत आहेत एकीकडे सरकारला कसं फायदा होता येईल भाजपची बसे बाजू घेता येईल असा प्रयत्न आहे त्याने सांगितलं की काँग्रेसने या आरक्षणाकडे का लक्ष दिलं नाही मित्रांनो मी सर्व राज्याला सांगू इच्छितो काँग्रेसने आरक्षण दिलेलं आहे पण काँग्रेसने आरक्षणच्या नावाखाली या महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये भांगडे कधी लावले नाही अनुसूचित जातीचे आरक्षण सेपरेट स्वतंत्र आहे एसटीच्या आदिवासींचे आरक्षण स्वतंत्र आहे भटक्या जमतचं स्वतंत्र आहे ओबीसी स्वतंत्र आहे काँग्रेस सरकार जे पण केंद्र राज्यात असेल कधीही त्यांनी आक्षात भांगड्या लावला नाही हे सर्व भांगडे आत्ता सुरू झाले भाजपच्या सरकारमध्ये सुरू झाले आणि म्हणून अशा प्रकारे गुरुवंत सदावर्ते हा भाजप सरकारचाच वकील आहे आणि लावा लावीचे धंदे करतोय हे आदिवासी कधी सहन करणार नाही मला राज्यातल्या सर्व आदिवासी आमदार खासदार नेत्यांना सांगायचे आहे असा जो गुणवत्ता वकील काय काय बडबड करतो आहे यालासुद्धा आदिवासी नेत्यांनी स्पष्ट विरोध केला पाहिजे किंवा राज्यामध्ये अशा प्रकारचे जे आदिवासींच्या आरक्षणावरचे जे काही अतिक्रमण आणि आक्रमण चालू आहे उपोषण चालू आहेत या बाबतीमध्ये आपण सुद्धा राज्य सरकारवर दबाव निर्माण करण्याची गरज आहे किंबहुना ती घटनात्मक जबाबदारी आहे लोकप्रतिनिधींची त्या सर्वांनी मुख्यमंत्र्यांना स्पष्ट सांगा सरकारला स्पष्ट सांगा केंद्र राज्य सरकारला की हे आम्ही होऊ देता कामा नाही किंवा सरकारने करता कामा नाही कारण आमचा संविधानिक अधिकार आहे आम्ही ज्या आरती कोणाच्या आरक्षणात सहभाग घेत नाही मग आमचं कसं काही आरक्षणामध्ये कोणी पण येतो आणि कोणी म्हणतो उठसूट आता किती जाती असतील लोक आम्हाला आमची जमाती आदिवासी यादी बनवा पूर्ण देशामध्ये हेच चाललेलं आहे इतकं आदिवासींचं आदिवासी काही कमजोर नाही आहे तुम्हाला वसू द्यायला आसाममध्ये बी तेच चालू आहे तिकडे मणिपूरला बी तेच चाललंय महाराष्ट्रात बी तेच चाललंय हैदराबाद गॅजेट निघालंय त्याच्यामध्ये लोकसंख्या दिली आहे बंजारा समाजाची लोकसंख्या दिली धनगर समाजाची लोकसंख्या दिली असेल इतर समाजाची लोकसंख्या दिली असेल तर ज्याची लोकसंख्या दिली आहे त्या लोकसंख्येचा आधार शेड्यूल आदिवासींची जमातीची लोकसंख्या थोडी दिली आहे त्यांच्या समाजाची लोकसंख्या दिली आहे त्याचा आधार घेऊन काही पण नकली कारभार करायचा काही त्याच्यामध्ये पुरावा नाही त्या गॅजेटरमध्ये कुठेही म्हटलेलं नाही ह्या जाती आदिवासी आहेत म्हणून पण कशाला ते हैदराबाद गॅजिटिअरला अशा प्रकारे कायदेशीर असल्याचं दाखतात राजशाहीतलं गॅजेटर जरूर आहे परंतु जेव्हा घटना तयार झाली सर्व गोष्टी बाजूला पडलेल्या आहेत भारतीय राज्य घटना करताना सर्व गॅजेटियर असतील आयोग असेल वेगवेगळे रिपोर्ट्स असतील तज्ज्ञांचं मत असेल मानवशास्त्राचं मत असेल कायदेशीर लोकांचं मत सर्व घेतलं गेलं ना आता काय राहिलं घटना तयार झाली आहे तर घटनेच्या आधारावर बोला आणि हे गुणवंतवर ते वकील आहेत का बि अर्ध वकील दिसत आहेत मला इथं कायद्याचं ज्ञान असताना खोटी माहिती एखाद्या समाजाला देणं हा गुन्हा पण आहे आणि मला वाटतं की धनगरची केस जेव्हा चालली तेव्हा सदावर ते हायकोर्टामध्ये नसते बहुतेक आणि ते केस त्यांना काही के वाचायला मिळालं नसेल अशा प्रकारे भटक्या जमाती असतील कोणतेही इतर समाज असेल गरीब धरून असू असू शकतो ना मग गरिबांचं उत्थान करण्यासाठी प्रगतीसाठी सरकारकडे वेगळी दे योजना मागा पैसा मागा निधी मागा आदिवासींचा दर्जा कशाला मागताय आमच्या पदं आय एस ऑफिसरची पदं घ्यायला आमच्या मेडिकलच्या जागा तुम्हाला पाहिजेत आमदार खासदार व्हायचे अह तुमच्याकडे काय पुरावे आहेत घटना हा एक मोठा पुरावा आहे आणि घटनेत तुम्ही नाही घटनेच्या शेड्यूल ट्रॅबच्या महाराष्ट्रच्या यादीत नाही महाराष्ट्राच्या आदिवासी तुम्ही कसे जाहीर होऊ शकतात ते शक्य नाही मला आम सर्व समाजाला सांगायचं आहे की तुम्ही आदिवासींना गरीब समजतात गरीब जरूर आहे पण आदिवासी, आदिवासी सांस्कृतिकदृष्ट्या सक्षम आहे लढायला बी सक्षम आहे आमचा लढाईचा इतिहास आहे खाजा नाईक असेल भील असेल बिरसा मुंडा असेल आणि आमची बी भील भी भी कम्युनिटी आम्ही आदिवासींसाठी लढायला तयार हो। आहोत आणि त्या पद्धतीने संविधानिक अधिकारावर कधी गजा येऊ देणार नाही कोर्टात बी लढू कोर्टात आम्ही लढतोच आहेत आमचे केसेस आहेत ऑलरेडी चालू आम्ही तुम्हाला गाठणार नाही म्हणून मला असं वाटतं इतर समाजाने पण तुम्हाला मिळालं आरक्षण तुम्ही घ्या तुम्हाला मिळालेला सवलत तुम्ही घ्या अजून वाढवून घ्या पर्सेंटेज टक्केवारी कशाला इकडे ये येतात मला एक चांगलं आवडतं ते हाके नावाचे जे अधिकार लक्ष्मण हाके म्हणून नाही त्याने एक चांगलं सांगितलं समाजाला तो धनगर समाजाची व्यक्ती आहे ही धनगर समाजाने आदिवासींमध्ये मागू नका तुम्हाला मिळणार नाही त्यांनी मागे सांगितलं होतं एक दोनदा ही चांगली गोष्ट आहे म्हणजे इतका समजदारपणा पण असावालोमध्ये म्हणून बंधेर समाजचे समजदार लोक असतील धनगर समाज समजदार असतील इतर समाजाचे समजदार असतील इकडे तिकडे जमातीचे काही मागू नका आदिवासी तुम्हाला काही मिळू देणार नाही इतकं आदिवासी सोपं पण राहिलेलं नाही एवढं तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो आणि महाराष्ट्राने जागृत व्हा आरक्षणच्या भांगड्या बंद करा विकासच्या मागे आधी महाराष्ट्राच्या लोकांना मा, ला, माग मागे लागावं असं माझं सर्वांना म्हणणं आहे की सरकारकडे विकास मागा सरकारकडे योजना मागा कशाला आरक्षण मागत आहे आणि भानगड्या लावणं बंद करावं सरकारने एकदा मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करावं की आम्ही देऊ शकतो का नाही जे देऊ शकत नाही सरकार बोलत नाही त्याच्यामुळे लोक मागण्या करतात विध्वंस करून राहिले हे फार चाप चुकीचं आहे याचा मी निषेध करतो या गुणवत्ता सदावरतीचा पण निश्चित करतो की हा पण आपसामध्ये भांडा लावतोय मराठा ओबीसीमध्ये भांड्या लावतोय आदिवासीमध्ये बंजरामध्ये भांडणं लावतोय हे साप चुकीचं आहे हे बंद झालं पाहिजे याची माझी मागणी